तर आज आपण करणार आहोत कोळंबीचा रस्सा. त्याच्यासाठी मसाल्याची तयारी केली. मी कांदा घेतला छोटासा भाजून, लसूण घेतल्या चार पाच पाकळ्या, खोबरं घेतलंय, कोथिंबीर घेतली आणि लसूण काय म्हणतात आलं घेतलंय थोडासा तुकडा, दोन हिरव्या मिरच्या घेतल्यात. तर त्याचे आपण एक वाटण तयार करून घेऊ. आणि दोन हिरव्या मिरच्या घेतल्या, त्याच्याबरोबर मी लाल मिरची पण वापरणार आहे. तर दोन्हींचं चव छान लागते, त्याच्यामुळं मी घालते हिरवी मिरची पण. आणि कोथिंबीर घेतली खूप सारी, तर मी आता सगळीच कोथिंबीर मिक्सरमध्ये घालून देणार आहे. एक पण थोडी पण नाही वर ठेवणार, रशात वरून नाही टाकायची, मी सगळीच मिक्सरमध्ये टाकणार आहे वाटणात. तर चला इथं मसाला माझा वाटून झाला आहे आणि आपण फोडणीला टाकूया. तर पहिल्यांदा तेल टाकायचं. तेलात आता काही आधी मसाला परतून घेतात आणि नंतर आपले सुके मसाले टाकीतात. तर तसं माझं उलटं आहे थोडंसं. तर इथं लाल मिरची पावडर मी आवर्जून आज वापरली, आज दुकानातून आणली मी वेगळी, माझी स्वतःची नाही वापरली लाल तरी येण्यासाठी. तर पण त्यांनी पण एवढी काय व्यवस्थित तरी आली नाही, पण ठीक आहे, जसं मी दररोज करते तसंच झालं एकदम पूर्ण लाल, म्हणजे तरी आली पण एवढी लाल पण नाही आली. तर मसाले छान असं भाजून घ्यायचे. नंतर थोडंसं तेल सुटलं का मिक्सरचं भांडं आहे ते धुवून पाणी वरचं टाकायचं आहे. म्हणजे पहिल्यांदा थोडा मसाला परतून घ्यायचा आहे, नंतर पाणी ओतायचे. आणि छानपैकी आता हा मसाला आपण तेल सुटेपर्यंत परतून घेतला आहे. आता ती कोळंबी टाकायची. तर नेहमीप्रमाणे मी जेवढी घेते तेवढीच घेतली होती, म्हणजे थोड्यात पन्नास रुपयाची, तर ती अर्धा किलोला होती. आणि साफ करून ती पावशेर झाली आणि फ्राय करून ती झाली शंभर दीडशे ग्रॅम. तर चला तेवढ्याचाच रस्सा करूया, ठीक आहे, एवढं काय लागत नाही दोन माणसांसाठी. इथं मसाला छानपैकी असं मसाल्यामध्ये ती कोळंबी फ्राय करायची आणि फ्राय केल्यानंतर आपल्याला किती रस्सा पाहिजे तेवढं पाणी टाकायचं आहे.
त्याच्यामुळे आपण ग्रेव्ही करूया. सगळे जे मराठी लोक असतात त्यांना रशाशिवाय परवडत नाही.
खूप जास्त पातळ पण नको, जेणेकरून त्याची टेस्ट बदलल. आपलं जसं की आपण भाकरीसंग खाऊ शकतो असं थोडंसंच पाणी ओतायचं. आता आपण मसाला पण त्याच प्रमाणात केलेला, त्याच्यामुळं मी दीड ग्लास पाणी ओतले. तर माझा इथं रस्सा तयार झाला आहे. तर बघूया कसा छानपैकी झणझणीत असा तयार झाला आहे. आणि नॉनव्हेज जेवढं झणझणीत असेल तेवढं छानच असतं. तर चला मी दाखवते कसं काय झालं आहे.
तर चला, इथं माझा कोळंबीचा रस्सा तयार झाला आहे आणि खूप झणझणीत असा तयार झाला आहे, कारण नॉनव्हेज जेवढं झणझणीत असेल तेवढंच छान लागतं. आणि नेहमीच भाकरीबरोबर खावा नॉनव्हेज, म्हणजे रस्सा भाकरीबरोबर खावा, चपातीबरोबर एवढाच म्हणजे खात्यात खाणारी, पण भाकरीचं आणि रश्श्याचं कॉम्बिनेशन खूपच वेगळं राहतं. तर चला, माझा रेस रस्सा कोळंबीचा रस्सा रेसिपी कशी वाटली नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब पण करा. तोपर्यंत बाय बाय.